श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करूया. त्यासाठी मी इथे गोल्डन तार घेतलेली आहे. ही तार आपण ज्वेलरी मेकिंगसाठी वापरत असतो. नथ तयार करण्यासाठी सुद्धा आपण याच तारेचा वापर करत असतो. हे पहा, हे मी दोन कुंदन घेतलेले आहेत. खूप छान असे मोरपंखाचे असे खडे आहेत ते. आणि येथे तीन गोल्डन मणी घेतलेले आहेत व पांढरे मणी घेतलेले आहेत. याचाच वापर करून आपण खूप छान असे पेंडंट तयार करायचे आहे मैत्रिणींनो. त्यासाठी आपण हे काळे मण्यांचे मंगळसूत्र घेतलेले आहे. तुम्ही धागा लावून मंगळसूत्र ओवूनसुद्धा घेऊ शकता. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असे आपण येथे मंगळसूत्र आज तयार करणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, एक बाजू आपण याची फोल्ड करून घेतलेली आहे व आता दुसऱ्या साईडने आपण यामध्ये गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे व त्यानंतरनं तार व्यवस्थित अशी गुंडाळून घ्यायची आहे. हे पहा, आता इथे आपण गोल्डन तार आपल्याला हवी तेवढी कट करून घ्यायची व येथे मण्याच्या शेजारी ती तार जाड तारेला ही पातळ तार गुंडाळून घ्यायची. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे असे आपण तारेचे चार ते पाच वेढे घ्यायचे, म्हणजे आपली तार ही व्यवस्थित बसून राहते. आता आपण याच्यामध्ये जे मोरपंखाचं आपण पेंडंट घेतलेलं आहे छोटे, ते याच्यामध्ये ओवायचं आहे. तो जो कुंदन घेतलेला आहे त्याला मागच्या साईडला होल आहेत, ते आपण इथे ओवून घेणार आहोत. व आता याच्या शेजारी गोलवेड्यावरती आपण पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत. चला तर आपण पांढरे मोती आता ओवून घेऊया. आपण इथे आठ पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला गोल मोत्याचा जसा मोठा बारीक हवा आहे त्यानुसार तुम्ही येथे मोती ओवू शकता. तुम्हाला छोटा गोल हवा असेल तर तुम्ही सहा मोती ओवा, मोठा हवा हवा असेल तर तुम्ही आठ मणी ओवा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मणी कमी जास्त करू शकता. तुम्हाला इथे दुसऱ्या कलरचे मणी वापरायचे असतील तेही तुम्ही वापरू शकता. तुम्ही तुमच्या साडीला, ड्रेसला जसे हवे तसे मॅचिंग मणी इथे वापरू शकता. इथे आपण दोन दोन मणी असे ओवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला ते मणी व्यवस्थित ओवता येतात. आपण आता हा जो आपल्याकडे कुंदन आहे तो ओवून घ्यायचा आहे. हे पहा, हे असं ओवून घेतलेलं आहे. आता ही तार गोलवेड्यावरती घ्यायची. हे पहा, बरोबर मणी आपले मापाचे झाले आहेत. आता आपण दोन दोन मणी घेऊन ती तार जाड तारेला आपल्या वेढा घ्यायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण ही तार व्यवस्थित गुंडाळतो, आपलं पेंडेंट ज्यावेळेस तयार होतं ते दिसायला व्यवस्थित दिसतं व पेंडेंटची फिनिशिंगसुद्धा छान दिसते. आपण आता इथे पुन्हा एकदा गोल्डन मणी ओवून घेऊया. गोल्डन मण्याच्या शेजारी परत एकदा तार गुंडाळून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी डेली युजसाठी मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्ही हेच पेंडेंट लाँग मंगळसूत्रामध्ये ओवूनसुद्धा वापरू शकता. आपण हे असे पेंडेंट विकत आणत असतो, ते विकत न आणता काळ्या मण्यांचे जे काळे मणी आहेत ते आपण दोऱ्यामध्ये ओवूनसुद्धा असे खूप छान छान असे मंगळसूत्र तयार करू शकतो. मी आपल्या चॅनलवरती दहा ते पंधरा प्रकारचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. त्या काळे मणी व गोल्डन मणी वापरून व हे असे पांढरे मणी वापरून, गोल्डन मणी वापरून असे वेगवेगळ्या डिझाईन करून दाखवलेले आहेत. खूप सोप्या सोप्या आणि छान छान डिझाईन तयार केलेले आहेत. तुम्हाला त्या डिझाईन नक्कीच आवडतील. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व त्या सर्व डिझाईन पहा. हे पहा, या पद्धतीने आपण हे मणी ओवून घेतलेले आहेत. ते आपण आता येथे तार ही गुंडाळून घ्यायची आहे व तशीच परत दोन दोन मणी सोडून ही तार येथे साईडला गुंडाळून घेऊया. त्यानंतर येथे आपण गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे व एक्स्ट्राची तार कट करायची व राहिलेली तार फोल्ड करायची. या तारेमध्ये आपल्याला काळ्या मण्यांचे मंगळसूत्र ओवून घ्यायचे आहे. हे खूप छान असे आपण पेंडेंट तयार केलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे आजचे पेंडेंट तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, ही साईड आपण आता फोल्ड करायची आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, आपण आता पेंडंट आपले तयार करून झालेलं आहे. यामध्ये काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आपण ओवून घेत आहोत. तुम्ही धागा लावून लॉंग मंगळसूत्रसुद्धा इथे ओवू शकता किंवा शॉर्ट मंगळसूत्रासाठी सुद्धा धागा लावून काळे मणी ओवून मंगळसूत्र तयार करू शकता. हे माझ्याकडे काळ्या मण्यांचे रेडीमेड मंगळसूत्र आहे, तेच मी इथे गुंतवून घेत आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण हे मंगळसूत्र तयार करू शकतो. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये सोप्या पद्धतीने मंगळसूत्र कसे तयार करायचे हे आज मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हे पहा, हे असे आपण मंगळसूत्र तयार केलेले आहे. याच पद्धतीचे अजून बरेच बरेच डिझाईन आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या डिझाईन मी दाखवलेले आहेत. तुम्ही एकदा नक्की पहा, तुम्हाला त्याही डिझाईन खूप आवडतील. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.